अक्षराचा नवरा कॅनडाला होता. जेव्हा अक्षरा गरोदर राहिली तेव्हा सासूने तिच्या मुलींना सांगितलं की तुम्ही काहीही काम करू नका, जेणेकरून सर्व काम ही अक्षरा करेल. जेव्हा तिचं मूल मरेल तेव्हा आपण तिच्यावर आरोप लावून तिचा घटस्फोट करून घेऊ. अक्षरा कडक उन्हात काम करायची आणि एकदा वेदनेच्या तीव्रतेने बेशुद्ध पडली. सासूने मुलाला फोन केला की तुझी बायको अबॉर्शन करत आहे. तो अगदी वेड्यासारखा तिथून परत आला आणि बेशुद्ध अवस्थेतच अक्षराला दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा सासू आणि मुली आनंद साजरा करू लागल्या. थोड्या वेळानंतरच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली जेव्हा दारावर सर्वेश काही दिवसांपूर्वीच लग्न करण्याच्या उद्देशाने कॅनडाहून भारतात परत आला होता आणि त्याच्यासाठी भरपूर स्थळं अगदी रांग लावून उभी होती. परंतु सर्वेशच्या आईचा सरिताचा इरादा फक्त भावाच्या मुलीला सुनबाई करून या घरात आणणं हा होता आणि त्यासाठी आज ती सर्वेशला घेऊन सर्वेशच्या होणाऱ्या सासरी जात होती, जिथे आज त्यांच्या एका नातेवाईकाचं लग्न होतं. परंतु सर्वेश ज्या मोकळ्या वातावरणातून आला होता त्यामुळेच तो स्वतःच्या आवडीने लग्न करू इच्छित होता. ते लोक तिथे पोहोचले. विनया त्याला पहिल्या नजरेतच आवडली नव्हती, त्यामुळे तो शांत बसून मोबाईलमध्ये व्यस्त होता. परंतु विनयासकट अनेक इतर मुली त्याच्या आजूबाजूला फिरत होत्या आणि अगदी खूप चांगले कपडे घालून मेकअप करून आल्या होत्या. तो त्या सगळ्यांपासून सुटका करून घेण्यासाठी वॉशरूमचा बहाणा करून घराच्या आतल्या दिशेने गेला. तो आत गेला तेव्हा आतून येणाऱ्या आवाजाने तो स्तब्ध झाला. अपशकुनी, पटापट हात चालव, बाहेर पाहुणे बसले आहेत आणि तुझा हात भाजलाय. हरामखोर, कामचुकार कुठली, मग आता काम करू शकत नाही का? मीनाक्षी अगदीच कडक स्वरात कोणाला तरी बोलत होती आणि तिला शिवीगाळ करत बाहेर निघाली. त्या रडणाऱ्या आवाजाने सर्वेशचं लक्ष तिकडे वेधलं होतं. तो अगदीच उत्सुकतेने किचनच्या दिशेने जाऊ लागला तेव्हा त्या मुलीची पाठ त्याच्याकडे होती. हुंदके देत ती रडत होती. जेव्हा तो तिच्या जवळ गेला तेव्हा अगदी निरागस मुलगी तिचा जळालेला हात पाहत रडत होती. सर्वेश अगदीच हळू आवाजात बोलू लागला, तुमचा हात भाजला आहे तर मग त्यावर काहीतरी लावा ना. त्याने असं मागून म्हटलं, त्यामुळेच ती अगदी हडबडून गेली आणि लगेचच तिची ओढणी ठीक करू लागली. तो एक टक तिला पाहत राहिला, जी दिसायला अतिशय सुंदर होती. तिने लगेचच तिची पाठ फिरवली आणि तिचं काम करू लागली आणि तो अगदीच हरवलेल्या मनस्थितीत तिला पाहत राहिला, जिने पहिल्या नजरेत त्याच्या हृदयाचं जग बदललं होतं. तो विचारू लागला, मीनाक्षी मामी तुमची कोण लागते? त्यावर ती बोलू लागली की ती माझी काकू आहे, तुम्ही प्लीज बाहेर जा, नाहीतर तिला राग येईल. सर्वेश बाहेर गेला, परंतु ती मुलगी त्याच्या मनामध्ये बसली होती. परंतु जेव्हा तो घरी गेला आणि घरी जाताच मीनाक्षीच्या जाऊबाईची मुलगी अक्षरासोबत लग्न करण्याबद्दल बोलू लागला तेव्हा सरिताने तर एक वादळ निर्माण केलं. त्याचे वडील तर त्याच्यासोबत होते, परंतु दोघी बहिणी देखील त्याला नको नको ते बोलत होत्या आणि त्या सगळ्यांच्या अंदाजावरून असं वाटत होतं की त्या लोकांना अक्षराच्या सौंदर्याची भीती वाटते. ठीक आहे, जर तुम्ही लोक या लग्नासाठी सहमत नसाल तर मी देखील लग्न न करताच परत जातो.
तो असं बोलत उठून उभा राहिला आणि त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. पूर्ण रात्र तो नीट झोपू शकला नाही. दुसऱ्या सकाळी तो लवकरच मित्रांसोबत बाहेर गेला आणि उशिरा रात्री परत आला. सरिताने त्याला जेवणाबद्दल विचारलं, परंतु त्याने नकार दिला आणि झोपायला गेला. सरिताला ही भीती देखील वाटत होती की मुलगा एखाद्या फॉरेनर मुलीसोबत लग्न तर करणार नाही ना, आणि जर असं झालं तर मग तो पुन्हा परत इकडे येणारच नाही. पुढचे दोन तीन दिवस सर्वेशचं हेच रुटीन राहिलं आणि मग तिसऱ्या दिवशी सकाळ सकाळच सरिताने त्याला चांगलंच खडसावलं, परंतु तो शांतपणे मान खाली झुकवून ऐकत बसला. सरिताने संध्याकाळी आपण विनयाकडे जायचं आहे असं सांगितलं, तेव्हा नाईलाजाने त्यांना होकार दर्शवला. तिथे जाऊन तो अगदीच तोंड पाडून बसून राहिला आणि विनया सारखं सारखं त्याच्या आसपास गिरट्या घालत होती, परंतु त्याने एकदाही नजर वर करून तिला पाहिलं नाही. तिथे जाऊन जेव्हा सरिताने अक्षराचा हात मागितला तेव्हा मीनाक्षीने नकार द्यायला सुरुवात केली आणि सोबतच अक्षराच्या आईला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली, जी की या जगात सुद्धा नव्हती. अक्षरा जी चहा घेऊन तिथे येत होती, मीनाक्षी धावतच तिच्याकडे गेली आणि तिचे केस पकडून तिला अगदी निर्दयपणे मारू लागली. बोलू लागली, नालायक कुठली, माझ्या मुलीची जागा घेण्याचा विचार करतेस? मी तुला आज सोडणारच नाही. सर्वेशने जेव्हा हे पाहिलं तेव्हा मामीचा हात पकडला. बस कर मामी, तिचा जीव घेशील का? सर्वेश तिचा हात पकडत बोलू लागला. तेव्हा मीनाक्षी अजूनच शिवीगाळ करत अक्षराला दोष देऊ लागली. ही सर्वांसमोर निरागस असल्याचा ढोंग करते, माझ्या मुलीसाठी येणारी स्थळं हिला पसंत करून जातात. अक्षरा अश्रू गाळत जेव्हा तिथून निघून गेली तेव्हा सर्वेशचं मन खूप उदास झालं. त्याने त्याच वेळेला अक्षरासोबत लग्न करून तिला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला आणि जेव्हा त्याने हे सर्व सांगितलं तेव्हा सरिता अगदीच टेन्शनमध्ये आली, कारण की तिचा तर हा हेतू होता की ती मीनाक्षीला सांगून अक्षराची अशी बदनामी करेल की सर्वेश स्वतःच या लग्नाबद्दल विचार देखील करणार नाही. परंतु इथे तर डावच उलटला होता. सर्वेश बोलू लागला, मामी तुम्ही माझं लग्न अक्षरासोबत लावून द्या, जेणेकरून यापुढे येणारी स्थळं तुमच्या मुलीला पसंत करतील. पण त्यानंतर सरिता आणि मीनाक्षी या दोघींचे प्रत्येक प्रयत्न असफल ठरले आणि काही वेळातच सर्वेशने अक्षरासोबत लग्न केलं आणि तिला स्वतःसोबत घेऊन आला. सर्वेश तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला बाजारात गेला आणि सर्वेशच्या वडिलांच्या सांगण्यावरूनच त्यांच्या बहिणींनी त्यांची एक साडी अक्षराला देऊन तिला तयार करून सर्वेशच्या खोलीत सोडून दिलं. सर्वेशला परत येताना ट्रॅफिकमुळे खूप उशीर झाला होता आणि तो जेव्हा परत आला तेव्हा अक्षराला जमिनीवर झोपलेला पाहून जरा हैराण झाला. तो पंजांवर बसून तिला पाहू लागला आणि मग हळूच तिला स्पर्श केला. तेव्हा ती अगदीच घाबरून उठून बसली. तर तो बोलू लागला, सॉरी, मी तुझी झोपमोड केली, पण तू जमिनीवर का झोपली आहेस? वर बेडवर झोपायचं. बोलू लागली, जमिनीवर झोपण्याची सवय आहे मला. सर्वेश तिला बेडवर घेऊन गेला. तिला पाहू लागला, जी दिसायला अत्यंत निरागस होती. तो तिच्या चेहऱ्याला हात लावू लागला. तेव्हा ती घाबरून त्याला पाहू लागली. काळजी करू नकोस, मी माझा हक्क तुझ्या परवानगीशिवाय घेणार नाही, परंतु माझ्याकडून हे गिफ्ट तरी घे प्लीज.
तो बॅगमधून नेकलेस काढत बोलू लागला आणि मग तिच्या गळ्यामध्ये नेकलेस घालायला सुरुवात केली. तिच्या मानेवर आणि खांद्यावरच्या खुणा पाहून त्याला मोठा धक्का बसला. त्याने जेव्हा अक्षराला याबद्दल विचारलं तेव्हा तिने मीनाक्षीच्या एक एक अत्याचाराबद्दल त्याला अगदी सविस्तरपणे सांगितलं. सर्वेश तिच्या त्या जखमांमुळे अगदीच उदास झाला. मग तिला झोपायला सांगून तिच्या अंगावर चादर देऊन तो कपडे चेंज करण्यासाठी गेला. जेव्हा तो परत आला तेव्हा ती अगदी आरामात झोपली होती. काही वेळापूर्वी जेव्हा ती झोपली होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावर भीतीची झूप दिसत होती, परंतु आता ती अगदी शांतपणे झोपली होती. तिच्या कपाळावर किस करून तो त्याच्या जागी येऊन झोपला. पहाटे पाच वाजता जेव्हा त्याला जाग आली तेव्हा अक्षरा घरातील देवपूजा करत होती. तो तिला बोलू लागला की तू इतक्या लवकर का उठलीस? तेव्हा ती बोलू लागली की मी नेहमी इतक्या लवकरच उठते. त्यामुळे तो तिला काहीही न बोलता स्वतः झोपला. नऊच्या आसपास जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा अक्षरा खोलीत नव्हती आणि तो तिला शोधत खाली आला. तेव्हा तिला किचनमध्ये जेवण बनवताना पाहून हैराण झाला. त्याने हॉलमध्ये बसलेल्या त्याच्या बहिणीला मेसेज करून अक्षराला मदत करायला सांगितलं. तेव्हा बहीण अगदीच सडेतोड उत्तर देत स्वतःच्या खोलीत निघून गेली की मला हे काम आवडत नाही आणि तसंही किचनमध्ये खूप गरम होतं. सर्वेशने मान झटकली आणि तो अक्षराला मदत करू लागला. अक्षराने लाख वेळा मनाई करून देखील त्याने चहा बनवून भांडी टेबलवर ठेवायला सुरुवात केली होती की सरिता खोलीच्या बाहेर आली आणि त्याला बायकोसोबत काम करताना पाहून जणू काय तिच्या तळपायची आग मस्तकातच गेली. ती अक्षराला टोमणे मारत खुर्चीवर बसली की खूपच कामचुकार मुलगी आहेस, त्यामुळे तर मीनाक्षी तुला वैतागली होती, आता स्वतःचं संकट आमच्या गळ्यात टाकलं आहे. सरिता तोंड वाकडं करत बोलू लागली. त्यावर सर्वेश बोलू लागला, मला कामाची सवय आहे आई, मी कुठे पहिल्यांदा हे काम करत आहे, तिथे तर सर्व काही स्वतःच्या हाताने करत होतो. त्याने हसतच उत्तर दिलं. तेव्हा सरिता तोंडातल्या तोंडात पुटपुटत काहीतरी बोलू लागली. त्याने सरिताच्या त्या वागण्यावरून अक्षराकडे माफी मागितली. तेव्हा ती हैराणीने त्याला पाहू लागली. सर्वेशने तिच्या हैराणीचं कारण विचारलं तेव्हा ती बोलू लागली की आजपर्यंत मला कोणीही सॉरी म्हटलं नाही. सर्वेश तिच्या त्या निरागसपणावर हसतच टेबलकडे जाऊ लागला. तो तिच्या प्लेटमध्ये अगदी भरभरून नाश्ता देत होता आणि सरिताची विचार करून करून वाईट अवस्था होत होती की हा सर्वेश आता आमच्या हातातून तर निघून गेला. नाश्त्यानंतर सर्वेशने अक्षराला सोबत घेतलं आणि तिला खूप सारी शॉपिंग करून दिल्यानंतर एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला. अक्षराने जेव्हा मेनू कार्ड पाहून ऑर्डर दिली तेव्हा तो हैराण झाला आणि अक्षराने सांगितलं की माझं एफ एस सी पूर्ण झालं होतं की त्याच वर्षी माझ्या आईवडिलांचा अपघाती मृत्यू झाला. आईच्या माहेरी कोणीच नसल्यामुळे मला इथेच राहावं लागलं आणि मीनाक्षीने दोन वर्ष तिच्यावर अत्याचाराचे डोंगर फोडले. सर्वेश तर तिची व्यथा ऐकून खूपच निराश झाला होता आणि तो येणाऱ्या परिस्थितीचा विचार करून टेन्शनमध्ये होता की तो लंडनला गेल्यानंतर अक्षरासोबत कसा व्यवहार होईल कुणास ठाऊक. ते दोघं संध्याकाळी जेव्हा घरी परत आले तेव्हा सरिता डोक्याला पट्टी बांधून पलंगावर बसलेली होती आणि त्यांना पाहताच तिने बोलायला सुरुवात केली की ज्यामुळे सर्वेशने देखील त्याच्या कानाला हात लावले. बोलू लागली, दोन कवडीच्या मुलीला लाखोंची शॉपिंग करून दिलीस. सर्वेश काहीही न बोलता तिचा ऐकत राहिला आणि अक्षराला त्याने खोलीत जायला सांगितलं.
त्याच्या त्या वागण्यावर सरिताने अक्षराला कोसायला सुरुवात केली. सर्वेशने जेव्हा तिला अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने छातीवर हात मारून मारून अक्षराला शिव्या द्यायला सुरुवात केली. सर्वेश रागानेच त्या खोलीकडे जाऊ लागला. जेव्हा तो खोलीत दाखल झाला तेव्हा अक्षरा घाबरलेल्या चेहऱ्याने हात चोळत होती. बोलू लागली, आई खूप रागात आहेत ना, रागावल्या आहेत ना? मी जाऊन त्यांना सॉरी बोलते की यापुढे असं कधीच होणार नाही. अक्षरा घाबरून बोलू लागली. तेव्हा सर्वेश तिच्याकडे प्रेमाने पाहत बोलू लागला, का परत असं का नाही होणार? मी तर रोज तुला बाहेर घेऊन जाणार आहे आणि तू माझी बायको आहेस आणि माझ्यासोबत गेली होतीस, यामध्ये वाईट वाटण्यासारखं काय आहे? माझी आई आणि बहिणी देखील बाजारात जाऊन अशीच शॉपिंग करतात. जर मी तुला सोबत घेऊन गेलो तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे? तो अगदीच मान झटकून रागानेच वॉशरूमकडे गेला. जेव्हा तो फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा अक्षरा टेन्शनमध्येच इकडून तिकडून फेऱ्या मारत होती आणि सरिताचा अजूनही बाहेरून जोरात ओरडण्याचा आवाज येत होता. दुर्लक्ष करतो यांना, यांना सुरुवातीपासूनच ही सवय आहे, छोट्याशा गोष्टीचा खूप इश्यू करतात. सर्वेश अक्षराचा खांदा थोपटत बोलू लागला आणि मग स्वतःचं कपाळ चोळत समोरच्या सोफ्यावर बसून डोक्यावरून हात फिरवू लागला. काही वेळ निघून गेला तेव्हा त्याला त्याच्या कपाळावर एक मऊ हात जाणवला. तेव्हा त्याच्या मनाला जणू थंड हवेची झुळूक लागली. ती हळूहळू त्याचं डोकं दाबत होती आणि सर्वेशच्या नसानसात शांतता उतरत होती. त्याने अगदीच प्रेमाने तिचा हात पकडून त्याच्या ओठांवर लावलं आणि डोळे उघडून तिला पाहिलं. तेव्हा ती सर्वेशच्या त्या वागण्यावर घाबरली होती. सर्वेश उठून तिच्या समोर गेला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागला आणि त्याच्या अशा प्रकारच्या नजरेवर ती तिची नजर खाली घालून तिची बोटं चोळू लागली. सर्वेशने तिचा हात पकडला आणि तिला बेडवर नेऊन तिच्या बाजूला बसून त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करू लागला. पुढची सकाळ खूप सुंदर होती आणि सर्वेशच्या प्रेमाने अक्षराचं सौंदर्य अजूनच फुलवलं होतं. सर्वेश सकाळी गेला. तो संध्याकाळी जेव्हा परत आला तेव्हा त्याने अक्षराला आपल्याला हनीमूनला शिमल्याला जायचं आहे हे सांगितलं. तेव्हा सरिता अगदीच चिडली. दुसऱ्या सकाळी ते दोघेही त्यांच्या हनीमूनसाठी निघून गेले. पूर्ण एक महिना कसा गेला हे अक्षरा आणि सर्वेशला समजलंच नाही. हनीमूनवरून परत आल्यानंतर दोन तीन दिवसानंतर सर्वेशला पुन्हा परत कॅनडाला जायचं होतं आणि दोन दिवसांनंतर जेव्हा तो कॅनडाला परत जाऊ लागला तेव्हा अक्षराला त्याच्या माघारी सोडताना त्याचं मन माहीत नाही का खूपच घाबरलं होतं आणि स्वतः अक्षरा देखील सर्वेश परत जाणार आहे यामुळे खूपच दुःखी होती. तो मनावर जड दगड ठेवून कॅनडाला निघून गेला. सर्वेश कॅनडाला तर निघून आला, परंतु मन भारतात सोडून आला होता. त्याचे मित्र त्याला दुःखी पाहून त्यामागचं कारण विचारायचे तेव्हा तो गप्प राहायचा आणि मग रोज सरिता अक्षराच्या तक्रारी त्याला सांगायची आणि तो फक्त ऐकायचा. परंतु त्याने कधीही त्यांना अडवलं नाही. त्याला भीती होती की जर मी आईला काही बोललो तर त्या गोष्टीचा राग धरून त्या अक्षरावर अत्याचार तर करणार नाहीत ना. आणि नाही त्याने अक्षराला कधी काही विचारलं, कारण की त्याला माहीत होतं अक्षरा कशी आहे. रोज तासन तास तिच्यासोबत बोलायचा, तिच्यासोबत बोलून शांतता मिळवायचा आणि स्वतःच्या माणसांशिवाय परदेशी लोकांचं कोणतंच आयुष्य नसतं.
असंच रुखसुखं आयुष्य चालू असतं. एके सकाळी सरिताचा फोन आला की तुझी बायको आई होणार होती आणि तिने ॲबॉर्शन करून ती इतर कोणासोबत तरी पळून गेली. तो अक्षराला फोन करून करून वेडा झाला, पण तिचा फोन लागतच नव्हता. त्याने तिकीट काढलं आणि एक आठवड्यानंतर भारतात पोहोचला. तेव्हा सरिता त्याला पाहून ओक्साबोक्शी रडत अक्षराला शिव्या देऊ लागली. सर्वेश तर अगदीच हक्काबक्का होऊन उभा होता आणि मग काहीही न बोलता तो खोलीत गेला. तेव्हा त्यांच्या दोघांच्या आठवणी त्या खोलीमध्ये साचलेल्या होत्या. तो घाबरून उठून उभा राहिला आणि जाऊन टेरेसच्या पलंगावर आडवा झाला. आडवा होऊन आभाळाकडे पाहू लागला. त्याला झोपून काहीच वेळ झाला होता की त्याला असं वाटलं जणू काय कोणीतरी हळू आवाजात त्याला हाक मारत आहे. त्याने जेव्हा डोकं वर करून पाहिलं तेव्हा समोरच्या घरातली सुनबाई होती. तो उठून तिच्याजवळ गेला. तेव्हा तिने सांगितलं की या दीड महिन्यात सरिता मावशीने तिच्या मुलींना हाताशी घेऊन अक्षरावर खूप अत्याचार केले, परंतु ती त्यांचा प्रत्येक अत्याचार सहन करत शांत राहिली आणि रोज सरिता मावशी तिला त्रास द्यायची, परंतु ती तर ओठ शिवून शांतपणे घरातलं काम करत होती. जेव्हा तुझे बाबा घरात असायचे तेव्हा त्या थोड्याफार नीट वागायच्या, परंतु एकदा का बाबा घरातून बाहेर गेले की पुन्हा तेच अत्याचार सुरू व्हायचे. आणि ती गरोदर आहे हे ऐकून सरिता मावशी असं बोलू लागली की हे मूल अनैतिक संबंधातून जन्माला येणार आहे. त्यांच्या बोलण्यावर ती पहिल्यांदाच त्यांच्यासमोर बोलली होती. तेव्हा त्यांनी अगदीच क्रूरपणे तिला कानाखाली लगावल्या आणि तिला घराच्या बाहेर हकलून लावलं. त्या दिवशी बाबा शहराच्या बाहेर गेले होते. ती पूर्ण रात्र थंडीमध्ये पावसात भिजत राहिली. त्यांच्याकडे दरवाजा उघडण्याची विनंती करत राहिली, परंतु त्यांना दया आली नाही. सकाळी ती दारावर बेशुद्ध झाली आणि मी ॲम्ब्युलन्स मागवून तिला दवाखान्यात घेऊन गेले आणि रात्रभर पावसात भिजल्यामुळे तिचं मूल गमावलं होतं. मग मी तिला तिथेच ठेवून थोड्या वेळासाठी घरी आले आणि जेव्हा संध्याकाळी परत गेले तेव्हा ती तिथून गेली होती. आणि सरिता मावशीने पूर्ण परिसरात हेच सांगितलं की तिचे कोणत्या तरी परपुरुषासोबत अनैतिक संबंध होते आणि ती त्याच पुरुषासोबत पळून गेली आहे. बाबांना देखील हेच सांगून त्यांना तिच्या विरोधात केलं. शेजारच्या वहिनीचं बोलणं ऐकून सर्वेशचं मन पाणी पाणी झालं होतं आणि तो त्या दिवसाला दोष देत होता जेव्हा त्याने तिला इथे सोडून जाण्याचा निर्णय घेतला. खरं तर त्याला आई आणि बहिणीचा स्वभाव कसा आहे हे चांगलंच ठाऊक होतं. तो टेरेसवरून खाली उतरून सावध पावलांनी त्याच्या खोलीत आला. पूर्ण रात्र तो रडत राहिला आणि सकाळ होताच तो तिला शोधण्यासाठी बाहेर निघाला. त्याने दवाखान्याच्या आसपास अनेक ठिकाणी तिला शोधलं, परंतु ती त्याला सापडली नाही. त्याने पोलिसांकडून मदत घेण्याचा निर्णय घेतला आणि जाऊन परिसरातल्या एस एच ओकडे तिचा फोटो दिला. तेव्हा त्यांनी विश्वास दिला की ते तिला शोधण्यास नक्कीच मदत करतील आणि तो हे सगळं काम शांतपणे करत होता. आणि त्या दिवशीही तो निराश होऊन घरी परतला. तेव्हा समोर बसलेल्या विनया आणि मीनाक्षीला पाहून त्याचा मूड खराब झाला. तो सरळ त्याच्या खोलीत निघून गेला आणि फ्रेश होऊन जेव्हा बाहेर आला तेव्हा विनया अगदीच बिनधास्तपणे त्याच्या बेडरूममध्ये असलेल्या टीव्हीवर रोमॅन्टिक पिक्चर पाहत होती. तिचा हा बिनधास्तपणा त्याला अजिबात आवडला नाही आणि तो रागानेच तिला तिथून जायला सांगू लागला, परंतु ती हसत त्यालाच पाहत होती. सर्वेशने ओरडून सरिताला बोलावलं तेव्हा ती थरथरत धापा टाकत वरती आली आणि जबरदस्तीने विनयाला घेऊन खाली निघून गेली.
तो देखील कपडे चेंज करून खाली आला आणि सरिताच्या खोलीमधून बाईकची चावी घ्यायला जात होता तेव्हा आतून येणारा आवाज ऐकून तिथेच थांबला. बस फक्त काही दिवस अजून तो भारतातून निघून जाईल, तेव्हा आपण विनयाचं लग्न लावून देऊ आणि हां, त्या हरामखोर अक्षराला तुझ्या घरातून हकलवून लाव. सरिताच्या शेवटच्या बोलण्यावर तो तिथेच उभा राहिला. अहो ताई, तिला कसं हकलवून लावू? तिच्यामुळे संपत्ती मिळणार आहे, तिच्या हिश्श्याची, तिच्या बापाच्या हिश्श्याची जमीन तिला मिळणार आहे. मग बस एकदा का ती जमीन माझ्या नावावर केली की मग तिला एखाद्या बाजारात विकून येईन. मीनाक्षी अगदीच लोभी अंदाजात बोलू लागली. बाहेर उभा असलेला सर्वेश त्यांचं बोलणं ऐकून अगदी सुन्न झाला. मग तो चावी न घेताच पटकन बाहेर गेला आणि रिक्षा घेऊन मीनाक्षीच्या घरी पोहोचला. दरवाजा उघडा होता तेव्हा तो पटकन आतमध्ये गेला. तेव्हा किचनमध्ये असलेली अक्षरा त्याला पाहतच बसली. जेव्हा तो अजून थोडा जवळ गेला तेव्हा ती हातातलं सगळं काम सोडून धावत त्याच्या जवळ आली आणि त्याला मिठी मारली आणि अगदीच हुंदके देत रडू लागली. सर्वेश स्वतः देखील रडत होता. मग त्याने अक्षराचे अश्रू पुसले आणि तिला घरी यायला सांगितलं. तेव्हा ती घाबरली. काळजी करू नकोस, मी असताना तुझ्यावर एक ओरखडा देखील येणार नाही, सर्वेशने धीर दिला. तेव्हा ती फ्रेश होऊन त्याच्यासोबत जाऊ लागली. तो तिला घेऊन जेव्हा घरी पोहोचला तेव्हा दरवाजा उघडताच समोर उभ्या असलेल्या सर्वेश आणि मीनाक्षीला पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. त्या तिथे आनंद साजरा करत होत्या, परंतु त्या दोघांना एकत्र पाहून त्यांचा सगळा आनंद मातीमोल झाला होता. सरिता अक्षराला शिव्या देत मारण्यासाठी पुढे सरसावली. तेव्हा सर्वेश लगेचच अक्षरासमोर ढाल म्हणून उभा राहिला. त्याने सरिता सकट सगळ्यांनाच पोलिसांच्या हवाली करण्याची धमकी दिली. तेव्हा ते सगळेच अगदी अविश्वासाने सर्वेशकडे पाहू लागले. स्वतःच्या वहिनीला सांग की यापुढे इथे येण्याची गरज नाही आणि स्वतःच्या निर्लज्ज मुलीला घेऊन कुठेतरी दुसरीकडे तोंड मारायला सांग. त्याच्या त्या बोलण्यावर विनया रागाने शिव्याशाप देत तिथून निघून गेली. मीनाक्षीला स्वतःच्या अपमानाचा खूप राग आला आणि ती बॅग उचलून अक्षराला शिव्या देऊ लागली आणि अक्षरा भीतीने सर्वेशचा हात घट्ट पकडून उभी होती. तो तिला घेऊन खोलीत आला आणि तिला खूप सारा धीर देऊन फ्रेश होण्यासाठी पाठवलं आणि स्वतःसाठी आणि तिच्यासाठी जेवण आणायला निघून गेला. त्याला पाहता सरिता पुन्हा रडू लागली आणि त्याच दरम्यान सर्वेशचे बाबा देखील घरी आले. त्यांनी कारण विचारलं तेव्हा सर्वेशने प्रत्येक गोष्ट सांगितली आणि ते अगदी शर्मेने उभे होते. तो पोळी भाजी घेऊन खोलीत आला आणि दोघांनी बसून खूप दिवसानंतर पोट भरून जेवण केलं. त्याने रात्री अक्षराकडे तक्रार केली की तू तुझ्यावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल मला का नाही सांगितलंस? तेव्हा ती बोलू लागली की तुम्हाला तिकडे मला त्रास द्यायचा नव्हता. सर्वेश तिला पाहतच राहिला. ती इतक्या कमी वेळात त्याला किती समजून घेत होती, परंतु सरिता आई होऊन देखील स्वतःच्या मुलाला समजू शकली नाही. दुसऱ्या सकाळी उठला तेव्हा लग्न ठरवणाऱ्या बाईला सांगून स्वतःच्या बहिणींसाठी स्थळ आणायला सांगितली. तेव्हा त्या खुश झाला आणि त्याने त्यांना खूप सारी शॉपिंग करून दिली. परंतु लग्नाच्या दिवशी पाठवणीच्या वेळेला त्याने बहिणींना सक्त ताकीद दिली की या घरामध्ये पाहुणे म्हणून यायचं असेल तर तुम्हाला दरवाजे नेहमी उघडे असतील, नाहीतर तुमच्यासाठी घराचे दरवाजे कायमचे बंद असतील. सर्वेशच्या या बोलण्यावर देखील खूप सारा तमाशा झाला, परंतु आता त्याला त्या तमाशाची सवय झाली होती. मग एके दिवशी एका मोठ्या कारमध्ये एक सूटबूट घातलेला माणूस त्यांच्या घरी आला, जो अक्षराचा मामा होता.
त्या दिवशी त्याला समजलं की अक्षराच्या आईचं माहेर खूप श्रीमंत होतं, परंतु अक्षराच्या आईवडिलांनी प्रेमविवाह केल्यामुळे त्याने अक्षराच्या आईसोबतचे सगळे संबंध तोडले होते आणि अक्षराला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तिला तर हेच सांगितलं होतं की तिला मामा आजोबा कोणीही नाही. वर्षांपूर्वी ते त्यांना शोधत राहिले आणि त्यांना बातमी मिळाली की अक्षराच्या आईवडिलांचा एका अपघातामध्ये निधन झालं आहे. तेव्हा आजोबा आणि मामा अक्षराला शोधत मीनाक्षीकडे पोहोचले, परंतु मीनाक्षी खूप दिवस त्यांना टाळत राहिली आणि आज जाऊन ते अक्षराला शोधत इथे पोहोचले होते. मामाने हात जोडून अक्षराकडे माफी मागितली तेव्हा ती मामाच्या त्या माफीवरती रडू लागली. मग ते अक्षराला घरी ये असं सांगून निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी सर्वेश अक्षराला घेऊन तिच्या आजोळी गेला. तिथे त्यांचा अगदी व्यवस्थित पाहुणचार केला गेला. अक्षराला तर सगळ्यांनीच तळहाताच्या फोडाप्रमाणे वागवलं. तिची आई सर्वात मोठी होती आणि बाकीचे बहीण भाऊ तिच्यापेक्षा लहान होते, त्यामुळे त्यांचं लग्न देखील नंतरच झालं. त्यामुळे काही बहिणी तिच्या वयाच्या होत्या तर काही खूप लहान. सर्वजण तिला ताई ताई हाक मारत तिच्या मागे पुढे फिरत होत्या आणि ती इतकी खुश होती की याआधी सर्वेशने तिला त्यांच्या हनीमूनच्या दिवसांमध्ये इतकं खुश पाहिलं होतं. ते दोन तीन दिवस तिथे राहिल्यानंतर जेव्हा परत जाऊ लागले तेव्हा अक्षराच्या आजोबांनी तिला एक चेक दिला, ज्यामध्ये अक्षराच्या आईच्या हिश्श्याच्या जमिनीची किंमत होती. तिने वारंवार नकार देऊनही त्यांनी जबरदस्ती तो चेक त्यांच्या हातात दिला. ते घरी पोहोचले तेव्हा अक्षराने तो चेक सर्वेशकडे देत इथेच व्यवसाय सुरू करण्यास सांगितलं, परंतु त्याने अगदीच नम्रपणे हे सांगून नकार दिला की तो कॅनडामध्ये चांगला कमावतो, मग तिथे जाईल आणि सोबतच तुझा देखील विजा बनवायला दिला आहे. आणि काही वेळानंतर तो तिला तिथे बोलावणार होता. त्याच्या त्या बोलण्यावर अक्षरा गप्प झाली आणि मग सर्वेशने त्या पैशांचं एक घर विकत घेऊन अक्षराच्या नावावर केलं. आई बाबा इथे एकटे कसं राहणार? अक्षराने उदास होऊन विचारलं. जसे आधी राहायचे तसेच राहतील. माझ्या दोघी बहिणी इकडे फेऱ्या मारत राहतील आणि आपण देखील प्रत्येक वर्षी इथे येऊच. तसंही आता माझं मन करत नाही इथे राहण्यासाठी. नात्यांवरून माझा विश्वास उडून गेला आहे. सर्वेश असं बोलू लागला तेव्हा ती मान खाली घालून तोंडातल्या तोंडात काहीतरी बोलू लागली. त्यांचं हे संभाषण बाहेर उभ्या असलेल्या सरिताला खूप लाजवत होतं आणि ती पायऱ्या उतरत होती की जिन्यावरून खाली पडली. सर्वेश आणि सर्वेशचे बाबा तिला घेऊन दवाखान्यात गेले. सरिताच्या पाठीच्या कण्याला दुखापत झाली होती, ज्यामुळे तिला अर्धांगवायूचा झटका आला. त्याच दिवसांमध्ये दोघी बहिणी माहेरी राहायला आल्या की आम्हाला आईची सेवा करायची आहे, परंतु त्या दिवसभर बसून फक्त टी व्ही पाहायच्या आणि सरिता त्यांना आवाज देऊन देऊन थकून जायची. आणि मग एके दिवशी सरिताने हात जोडून त्यांना त्यांच्या घरी जायला सांगितलं. त्या निघून जाताच अक्षराने सरिताची इतकी काळजी घेतली, इतकी सेवा केली की ज्या तोंडातून प्रत्येक वेळेला शिव्या निघत होत्या आता फक्त आशीर्वाद बाहेर पडत होते. आणि सर्वेश खूपच निर्धास्त आणि आनंदी होऊन लंडनला परत गेला. तो कॅनडाला गेल्यानंतर पुन्हा एकदा अक्षरा गरोदर राहिली. तिथे जाताच त्यांना तिघांचीही लंडनला येण्याची तयारी सुरू केली आणि त्यांचा व्हिसा बनवला आणि सहा महिन्यांनी ते लोक कॅनडाला पोहोचले आणि तिथेच दोन महिन्यांनी अक्षराने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला. सर्वेशच्या तर आनंदाला काहीच पारावार उरला नव्हता.
आयुष्य खूप सुंदर वाटू लागलं. सरिता आणि अक्षरामध्ये आता इतकं प्रेम आणि इतकी काळजी, आपुलकी निर्माण झाली होती की ते जिथे राहत होते त्या लोकांना त्या सासू सुना कमी आणि आई मुलगी जास्त वाटत होत्या. परंतु सरिता म्हणायची की माझी सून आहे आणि मी हिची सासू. सासू सून एखादी शिवी तर नाही ना, आणि माझी सून माझ्या मुलींपेक्षा माझी जास्त सेवा करते. आणि अक्षरा म्हणायची की माझ्या सासूने माझ्या आईची पोकळी भरून काढली आहे. आणि सर्वेश त्यांच्या बोलण्यावर चेहऱ्यावर फक्त हसू आणायचा. असं म्हणतात ना, आयुष्य अगदी सोपं होतं जर नात्यांमध्ये प्रेम असेल. आणि नात्यांमध्ये प्रेम तेव्हाच असतं जेव्हा आपण प्रत्येक नातं त्या त्या जागेवर ठेवून ते नातं अगदी व्यवस्थितपणे निभावतो, जसं नातं आज सरिता आणि अक्षरा निभावत होत्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.